बेलापूर मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार विजय नाहटा यांच्या प्रचाराचा झंझावात बेलापूर विभागात पाहायला मिळतोय. शहरी भागांसह झोपडपट्टी विभागातील शेकडो नागरिक विजय नाहटा यांच्या प्रचार रॅलीमध्ये सहभागी होत आहेत आणि त्यांचं समर्थन सुद्धा दर्शवत आहेत. बेलापूर मतदारसंघात सांगली पॅटर्नची पुनरावृत्ती होईल असा विश्वास यावेळी विजय नाहटा यांनी व्यक्त केला आहे.
हा आलेख जो वाढत चाललाय, प्रचाराचा पाठिंबा जो वाढतो आहे, त्याला फक्त आणि फक्त माझे सर्व सैनिक, माझे सर्व कार्यकर्ते, सर्व समाज घटकातील लोक, तरुण वर्ग, महिला यांना काय माहीत नाही, पण त्यांना असं वाटतं एक चांगला पर्याय या शहराला मिळाला पाहिजे. या शहरामधली टक्केवारी असलेली घराणेशाही जी आहे एका घराची, ती बंद झाली पाहिजे. आणि विशेषतः रिडेव्हलपमेंटमध्ये या लोकांचा जो हस्तक्षेप आहे, <clears throat> लोकांच्या मनामध्ये भीती बसली की हे आले की रिडेव्हलपमेंट होणार नाही, त्यामुळं आणि या ठिकाणी दहा वर्ष जे आमदार होते त्यांनी एकाही माणसाला एकही पद्धतीने मदत न केल्यामुळं त्यांना असं वाटतं नाहटा साहेबांना आपण निवडून.